जिल्ह्यात पाणी टंचाईची चाहूल, चार गावात टँकर तर पन्नास गावात खाजगी विहिरी केल्या अधिग्रहित. उन्हाळ्याची चाहूल लागताच याच्या झळा BULDHANA जिल्ह्यात बसायला सुरुवात झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. पाणी टंचाई निवारणासंदर्भात नुकतीच जिल्हा प्रशासनाची बैठक पार पडली, ज्यामध्ये आढावा घेऊन जिल्ह्यातील चार गावांमध्ये चार टँकरद्वारे पाणी पुरवठा करायला सुरुवात झाली आहे. तर पन्नास गावात एकोणसाठ खाजगी विहिरी देखील अधिग्रहित करण्यात आल्या आहेत. यामध्ये सर्वाधिक टंचाई ही सध्या मेहकर, देऊळगाव राजा आणि चिखली तालुक्यात जाणवत आहे. मेहकर आणि देऊळगाव राजा तालुक्यात सर्वात जास्त विहिरी अधिग्रहित करण्यात आल्या आहेत. तर देऊळगाव राजा तालुक्यातील पिंपळगाव, चिलमखा, कुंभारी आणि चिखली तालुक्यात हातनी व कोलारा या गावांमध्ये टँकरद्वारे पाणी पुरवठा केला जातोय. उन्हाळ्याच्या सुरुवातीलाच पाणी टंचाईच्या झळा बसत असून एप्रिल मे महिन्यात दुष्काळाची दाहकता वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही.
तू माईक घे न बोल बापा.
आता आता सध्या.
टँकरची वाट बघत बसलेले असतात.